लाईनचा जर लावला तर लाईनचा इथे लागतो आणि तोच हाच लाईट लागा लाईनचा दोन्ही याच्यावर.
दोन्ही याच्यावर. हो.
जेव्हा लाईनचं टाकलं ते पिन काढून घ्यायची सोलरची.
हो.
सोलरची.
ते पण ते लाईनचं असलं तर लाईन.
हा कोणत्याही नाही, तुमच्या चार्जिंग होते एंडपर्यंत साऊंड वाढून द्या.
हो हो, साऊंड वाढवून द्या त्याचं. हम्म.
त्यानंतर हे बटन चालू बंद करायची मेन.
ते खाली ते पण.
हा, हे हाय पॉवर लो पॉवर. तुमचं चार एकर आहे की नाही, तर तुम्ही लो पॉवरवर ठेवली तरी चालते.
हो.
का मी शॉर्ट करून पाहिजे बा कसा वाजते तो. तुम्हाला जर बजर नसेल पाहिजे तर बजर बंद करून द्या. आता बारा घंटे चोवीस घंट्याचा मॅटर कसं आहे, आता हे बॅटरी चालू आहे, ठीक आहे, ते चोवीस घंट्यावर आहे मशीन, चार्जिंग होऊन राहिली.
हो. हो.
जसं सोलर गेलं तुमचं,
ते झाकलं म्हणजे सावली पडली तर.
हा जरा सोलरचा लाईट बंद.
हो.
आता टाकतो मी बारा तासावर. संध्याकाळ झाली वावरात जायचं काम नाही, सूर्य गेला तर मशीन चालू.